पालिका नाशिक शिक्षण विभाग, दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस. जिजामाता शाळा क्रमांक अठ्ठावीस, सातपूर कॉलनी, नाशिक. मनपा आयुक्त तथा प्रशासक श्रीमती मनीषा खत्री मॅडम यांच्या उपस्थितीत शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम. नाशिक मनपा शिक्षण विभाग, जिजामाता शाळा क्रमांक अठ्ठावीस, सातपूर कॉलनी शाळेत आज नाशिक मनपा आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री, सामाजिक कार्यकर्त्या फरीदा शेख, रामहरी संभेराव, डीमार्ट सुपरवायझर प्राची माळी, मुख्याध्यापक वैभव अहिरे, नितीन देशमुख यांच्या उपस्थितीत शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम, नवागतांचे स्वागत, पाठ्यपुस्तक वाटप, गणवेश वाटप हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मनपा आयुक्त खत्री यांचे शाळेच्या वतीनं औक्षण करून पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे लेझिम पथकाने वाजत गाजत स्वागत करण्यात आले. मनपा आयुक्त यांचे हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. सरस्वती प्रतिमेचं पूजन करण्यात आले. तसेच पहिलीच्या वर्गाचे उद्घाटन करण्यात आले. पहिलीच्या मुलांचे मनपा आयुक्त मनीषा खत्री यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. पहिलीच्या मुलांशी आयुक्त यांनी संवाद साधला, आनंद व्यक्त केला. पालकांशी संवाद साधला. मोठ्या संख्येनं विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. शाळेच्या वतीनं मुख्याध्यापक वैभव अहिरे, सुरेश खांडबहाले यांनी आयुक्त मनीषा खत्री यांचा सत्कार केला. उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते शाळेतील पहिली ते आठवीच्या मुलामुलींना पाठ्यपुस्तके, गणवेश वाटप करण्यात आले. यावेळी मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी बोलताना जिजामाता शाळा अठ्ठावीसच्या विद्यार्थी, शिक्षक यांच्या कामाचे खूपच कौतुक केले. या शाळेला भेट देऊन खूप आनंद वाटला असे गौरव उद्गार काढले. सगळ्यांनी शिक्षण घेतले पाहिजे, चांगले ध्येय ठेवले पाहिजे आणि याबाबत मार्गदर्शन केले. स्वच्छतेबाबत माहिती दिली. ओला कचरा, सुका कचरा वर्गीकरण तसेच परिसर स्वच्छतेबाबत माहिती दिली. सर्व विद्यार्थी, शिक्षकांना पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुरेश खंडबहाले, प्रास्ताविक पुनाजी मुठे, आभार यशवंत जाधव यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री सुरेश चौरे, रेगजी वसावे, पल्लवी भुसे, सोनिया बोरसे, भारती पवार, सोनाली कुवर, कविता शिरोडे, विद्या भंगाळे, वैशाली पाटील, सुनीता सांगळे, सुनीता राजगुरू, शीतल परदेशी, मेघा पिंगळे, चैताली सोनवणे, सुरक्षारक्षक योगेश निकम, विपुल भामरे यांनी केले.
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका.